वेळेवर दिला जाणारा विषयासाठी मी सादर आमंत्रित करते श्रावणीला. श्रावणीला आपण विषय देऊया परिपाठ.
नमस्कार. मला वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी सादर आमंत्रित केला आहे आणि मला विषय दिला आहे परिपाठ. परिपाठ आपण रोज घेतो. परिपाठामध्ये आप आपण सगळे येतो. आप आपले प- वि- विषय एक वेगवेगळे येतो. आपण पुस्तक परीक्षण घेतो, अजून बातमीपत्र, वेळेवर दिला जाणारा विषय, खूप सारे घटक घेतो आपण. आणि आणि बादमध्ये आपण सगळ्या लास्टला जे परिपाठ होतो त्याच्यावर आपण मुलांना विषय मतलब मुलांना सांगतो, आजचा विषय कोणी घेतला, पुस्तक परीक्षण कोणी घेतला, असं सांगतो. आणि परिपाठामुळे मुळे आपल्याला खूप काही शिकायला भेटतं. जे आपल्या मो मोठे ताई भाऊ ते हे घेतात, जे प पुस्तक परीक्षण हे घेतात आणि आपल्याला त्याच्यामुळे खूप प आपल्या आपण आपल्याला बी घेता येते ते. आपण गोष्टी घेतो खूप सारे. आज आप आज दिव्यानी गोष्टी घे गोष्ट घेतली, त्यांनी बी खूप सा खूप चांगली गोष्ट घेतली. शीतलताईने प पुस्तक परीक्षण केलं, त्यांनी बी माने सरांच्या पुस्तकावर खूप सारं बोललं. आणि इतके बोलून माझे दोन शब्द.